कोई ऐसा सामने आए ओ सारी ओए होए आगे पीछे हमारी सर कोई ऐसा सामने आए। हम है राजकुमार ओए होए आगे पीछे हमारी सर।
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ. भावांनो, आजचा जे व्हिडिओ झाला खास आणि जबरदस्त झाले, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तसेच तुम्हाला माहितीच आहे आपला Alight Motion open करून घ्यायचं आहे. Alight Motion open केल्यानंतर जे तुम्ही बीटमार्क प्रोजेक्ट शेकी इफेक्ट प्रोजेक्ट जे इम्पोर्ट केले ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर समोर मित्रांनो बघू शकता सॉंग्सला आपण काय अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर पी एन जी ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक जी पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर आठ पॉईंट बारा second P N G cut करून घ्यायचे. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला फुल एरिया कंपोज करून घ्यायच्या. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जी प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर मित्रांनो बघू शकतात अशा प्रकारे काय पी एन जीला तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यामध्ये लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर ते आपण पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी आपली ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लस प्लसच्या आयकॉनवर डबल क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी आहे म्हणजे हॅपी बर्थडे किंग मेकर म्हणून एक पी एन जी आहे. पी एन जीतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घ्यायचे. मित्रांनो हे पी एन जी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मटेरियलमध्ये मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून तुम्ही पण या व्हिडिओ अशा प्रकारे क्रेडिट करू शकता. क्रेडिट केल्यानंतर बॉर्डरवरती पी एन जी टच टच केल्यानंतर बॉर्डरवरती जायचे. बॉर्डरवरती गेल्यानंतर ॲड बॉर्डरवरती जायचे. ॲड बॉर्डरवरती गेल्यानंतर पिवळा कलर ॲड करायचा. ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता ती साईज सतरा ठेवायची आहे. सतरा ठेवल्यानंतर आपला जे शेकी इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण शेकी इफेक्ट प्रोजेक्टमध्ये दोन एच डी आर सी सीचे लेअर दिलेले आहे, ते लेअर कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला कॉपी टू लेअर करायचं आहे. कॉपी टू लेअर केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो त्या जे आपण कॉ शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्ही H D R C C इफेक्टचे प्रोजेक्टचे जे आहेत ते लेअर तुम्ही कॉपी केले आहेत ते तुम्ही बीटमार्क प्रोजेक्टमध्ये द्यायचे. बीटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पोस्ट लेअर करायचे. पोस्ट लेअर केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओला एच डी आर अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेते. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पिनचा इफेक्ट आहे ते पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवरती जायचे. इफेक्टवरती गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं आहे. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर फर्स्ट पी एन जी जायचे. फर्स्ट पी एन जी गेल्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करू. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर ती दुसरी पी एन जी आहे, पी एन जीला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आठ पॉईंट बारा सेकंदची पी एन जी आहे, पी एन जीला पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आठ पॉईंट बारा सेकंद यायचे. बारा सेकंद प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला थ्री डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. कलरवरती जायचे. कलरवरती गेले ब्लॅक कलर यायचे. ब्लॅक कलर केल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर त्याच्या ऑपोजिट मित्रांनो तुम्ही वीस ठेवू शकता. वीस ठेवल्यानंतर त्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतले कलर ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर मित्रांनो ब्लिंकिंग म्हणून एक इफेक्ट आहे, इफेक्ट तिथून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घ्यायचे त्याचे सोळा एच झेडवर ठेवायचे. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रेडिट झाले. तर व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजूस दिसत असेल तर तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो हे पी एन जी आपण याच्यामध्ये वापरले ते डेमोसाठी वापरलेले आहे. ह्या पी एन जीच्या ठिकाणी तुमचा पी एन जीचा म्हणजे तुमच्या मित्राचा जो कोणाचा असेल त्याचा बड्डेचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो तुमची जी क्वालिटी आहे तुमच्या मनावर ठेवते एक हजार ऐंशी सातशे तुमच्या मनावर ठेवू शकता. नेक्स्ट वरती क्लिक करायचे. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.